पोझिशन्स. झेंडा इथून काही करून सुटलं पाहिजे. मी पुढे होतोय, मला कव्हर फायर द्या.
साहेब, कव्हर करणं अवघड आहे. पुढे किती माणसं आहे त्याचा अंदाज नाहीये साहेब.
हे बघा, सांगतोय ती ऑर्डर पाहा, मला कव्हर फायर द्या. मी पुढे होतोय. आपापल्या पोझिशन सोडू नका कोणी. सांग
काय करायचं ते कर, नाही सांगणार.
असा नाही ऐकणार तू, असा नाही ऐकणार तू. चव्हाण, बेडी लाव त्याला, लाव. चल दाखव तुला, चल ये ये, दारू रे, ये. असं नाही सुधारणार तुम्ही.
मग भाऊजी काय ठरलं काय तुमचं?
नाही. माळाच्या मारुतीची जमीन आणि ते गायरान मी तुमच्या कारखान्याला मुळीच देणार नाही.
हा भाऊजी असं काय करताय? अहो बघा जमलं तर, काही झालं तरी गावच्या विकासाचा प्रश्न आहे. गावातल्या चार लोकांना नोकरी मिळल आणि आणि आपल्या पाटील बाबांची सुद्धा हीच इच्छा आहे हो.
हो बरं का मामासाहेब, औद्योगिक वसाहत आधीच घोषित झालेली आहे, तेव्हा उगाच घाई कशाला करताय?
हा
हां, आणि कारखान्याचंच म्हणाल ना तर इतर अनेक कारखाने येतीलच की.
हा ए काय काय तुम्ही फारच रागावता बुवा आमच्यावर.
शेवटी काय झालं तरी तुम्ही आमचे भाऊजी.
बास, येतो मी.
थांबा थांबा, असं करू नका, विचार करा जरा. काय अशी संधी पुन्हा येणे नाही. <laughs>
मामासाहेब, तुमची ती संधी आणि तुमचा संधी साधूपणा तुमच्या पाशीच राहू दे, कळलं ना? येतो मी.
दाजी नाही ऐकत भाऊजी. नाही, आता तुम्हाला आधीच सांगितलं होतं, किती झालं तरी सापाचं पिल्लू आहे, केव्हा ना केव्हा तरी डसणारच. नाही आता मला सांगा, साधी ती आपली पडीक गायरान जमीन ती आपल्या मास्को इंडस्ट्रीला कागदोपत्री मातीमोल भावानं इकायची. अहो करोडो रुपये खिशात घालायचे आणि आयुष्यभर ढेकर देत घरात बसायचं. <laughs> केवढं सोपं काम. पण नाही हो, आमच्या भाऊजींच्या डोसक्यातच शिरत नाही. हा हा आता तुम्हीच त्यांना सरपंच केलं ना, आता काय, आता पुढल्या निवडणुकीत त्यांना पाडावं म्हणलं तर अख्खा गाव त्याच्या बाजूनं. नाही आता काय करायचं सांगा ना पाटील बाबा, काय करायचं काय?
आधीच सांगितलं असतंच ना माइन्स कुठे लावल्यात तर तुमची काही लोक वाचली असती. आमच्या आता गाड्या आम्ही नीट काढल्यात, पण तुम्ही आमचं काहीही वाकडं करू शकला नाहीत.
आम्हाला जीवाची पर्वा नसते साहेब. तुमच्यासारखं पगारासाठी आम्ही नोकरी करत नाही. आमच्यासाठी ही क्रांती आहे.
क्रांती, निरपराध माणसं मारायची क्रांती आहे तुमची ही.
हो, आम्ही आमच्या ध्येयासाठी लढतो.
कसलं ध्येय? माणसं मारायची, माणसांना छळायचं हे ध्येय आहे का तुमचं? कधीही पूर्ण होणार नाही ते. जंगलात किडे मुंग्या मारतात ना तसे ठेचून मारू तुम्हाला.
लय सोपं आहे साहेब ते. हातात बंदूक दिली की गल्लीतलं शेंबडं पोर सुद्धा गोळी घालतंय. पण एक सांगतो, खरंच जर मर्दानगी दाखवायची असेल तर आमच्यासारखा लढा. आम्ही भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध लढतो. प्रसंगी आमचे आपले जरी समोर आले तरी आडवे करतो. एवढे भावना शून्य होऊन तुम्ही लढू शकाल का? एक तर ह्या नातलगांच्या गर्दीत शत्रू कोण आहे हेच तुम्हाला कळणार नाही, आणि जरी कळलं तरी तुम्हीच मारू शकाल का तुमच्या माणसांना?
एवढा मार खाऊनही रग गेली नाही तुझी, साल्या हराम्या.
पुजारीजी, पुजारीजी, पुजारी.
बाहेर काढा त्याला.
काढा बाहेर.
उडा दार, उघडा दार, बाहेर काढा त्याला. गरीब असलं म्हणून काय आलं, आमची बी परत आहे.
आमच्या बायकांच्या इब्रतीवर हात टाकणार सोडणार नाही.
ओ महाराज, उघडा दार, काढा त्या सरपंचाला बाहेर. ठेचूनच मारतो आज. उगाच मंदिरात रक्तपात नको, काढा त्याला बाहेर.
थांबा थांबा, जरा शांत व्हा. हे देवाचं मंदिर आहे, इथे ते आश्रयाला आलेले आहेत. आता देवच त्यांचं रक्षण करणार आहे. तुम्ही निघा बरं इथून.
उगीच देवा धर्माचं नाव घेऊन एका पाप्याला वाचवू नका, काढा बाहेर त्याला.
कोण पापी कोण पुण्यवान हे ठरवणारे तुम्ही कोण? मंदिराचे दरवाजे बंद झालेले आहेत. उद्या याचा सोक्षमोक्ष लावू. अहो, हे ऋषीमुनींचं स्थान आहे, त्यांचे शाप म्हणजे विधीचं विधान. चला जा आता इथून.
देवळात गेला म्हणून वाचलाय ते. पुढच्या वेळी बघू, पुढच्या वेळी बघू. चला चला, उद्या कुठेतरी गावाला.
ज्या गावासाठी तुम्ही सगळं केलं तेच गाव तुमच्या जीवावर उठलंय. संपलं, संपलं सगळं देवा, संपलं. देवा, आता अन्याय आणि न्याय सगळं तूच बघ.
या या देवाच्या दारात मी एक वेळ प्राण सोडीन, पण पण निराशेची भाषा नाही बोलणार. हे सुद्धा देवाचीच इच्छा. ही कदाचित सुरुवात असेल. याच याच अगस्ती महाराजांच्या परिसरात एक ना एक दिवस या राक्षसांचा नायनाट नक्की होईल. शिवा, शिवा, माझ्या अयोध्या. आई.
Jai Hind sir.
Shiva, police दलाला अभिमान आहे तुझा.
Thank you sir.
बातमी ऐकून गृहमंत्र्यांनी सुद्धा अभिनंदन केलंय तुझं. या कामगिरीवरून फार मोठी जबाबदारी सोपवली तुझ्यावर.
Okay sir.
त्यासाठी तुला तालुक्याला जावं लागेल.
Okay sir.
आणि याबरोबरच एक वाईट बातमी सुद्धा आहे.
काय सर?
तुझ्या वडिलांची तब्येत बरी नाहीये, सो you.
काय?
हा बोला संभाजीराव, काय म्हणता? <laughs> हा
नमस्कार पाटील.
नाही नाही, करून टाकू आपण त्याला काय. वय वय हा ए हा, अहो घेऊन या त्यासनी, आपल्या गोडाऊनवर घेऊन या.
नको नको पाटील साहेब, नको पाटील साहेब,
हं? होय. हा खा. ऐ
नको पाटील साहेब नको, आज उपास आहे माझा. प- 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 पाटील पाटील.
सरपंच.
पाटील, पाटील बाबा मी.